नमस्कार मैत्रिणींनो, माझी अंगणवाडी आदर्श अंगणवाडी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती देणार आहे. तर त्या माहितीवर तुम्ही जरूर विचार करावा आणि त्याकडे चांगलं लक्ष देऊन निर्णय घ्यावे. कारण आता अशा काही घटना घडत आहे की आपण रस्त्याने जातो आहे, आपण स्कूटीवर प्रवास करतो आहे किंवा रस्त्याने प्रवास करतो आहे, तर अशा वेळेस महिला खूप भावनिक असतात, इमोशनल असतात, तर त्याचा फायदा कोणी घेऊ नये यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. तर लहान मूल रडतं आहे, 4-5 वर्षाचं असू शकतं, रडतं आहे आणि ते मला सांगतं आहे की माझ्या मम्मी पप्पांकडे मला सोडवा. ते नाव सांगू शकतं, गावाचं नाव सांगू शकतं किंवा एखादं ठिकाण सांगू शकतं किंवा एखादी गरोदर माता आहे, ती गरोदर माता अनोळखी जर असेल तर ती मला मदत करा वगैरे अशा अशा ठिकाणी सोडवा असं सांगू शकते. तर त्यावेळेस आपण आपल्या बुद्धीचा वापर करायचा आहे. आपण लगेच त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी त्यांना न सोडवता आपण आपल्या पद्धतीने त्याला सोडवलं पाहिजे. म्हणजे काही वेळेस खरोखरही कुणी मदत मागू शकतं, पण आपण अगोदर आपली सेफ्टी पाहिजे, आपण आपला विचार करायचा आहे. आपण काही संकटात तर सापडणार नाही ना, आपल्यावर काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना. तर याच्याकरता आपण जर खेडेगावातला असेल तर आपण खेडेगावामधले असल्यामुळे आपण आपल्या ग्रामपंचायतला आपण त्यांना घेऊन जाऊ शकतो. ग्रामपंचायतमध्ये आपण त्यांना सोडवू शकतो. त्यांच्या ग्रामपंचायतची बॉडीची आपण मदत घेऊ शकतो, सरपंच, ग्रामसेवक वगैरे यांची मदत घेऊ शकतो. आणि आपण जर शहरी भागातला असेल तर आपण पोलीस स्टेशन वगैरे अशा ठिकाणी नेऊन त्यांना सोडू शकतो. आणि खूपच म्हणजे गंभीर विषय दिसत असेल तर आपण 1098ला 112ला कॉल करून आपण त्यांना तिथपर्यंत पोचू शकतो. पण आपण कधीच स्वतःहून असा निर्णय घ्यायचा नाही का आपण त्यांना वाचवण्याच्या किंवा त्यांना मदत करण्याच्या नादामध्ये आपण स्वतःचाच जीव आपण धोक्यात टाकतो आहे किंवा आपल्यावरच काही प्रसंग बेतू शकतो. काही सांगू शकत नाही आपण. आपल्याला जर फसवलं गेलं किंवा आपण गेल्यानंतर आपल्यालाच कुठं म्हणजे गायब वगैरे केलं किंवा आपल्यावरच काही विचित्र तर घडणार नाही ना, यासाठी आपण या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आपण स्वतःहून त्या जाळ्यात फसलं नाही पाहिजे, अडकलं नाही पाहिजे. बसमध्ये प्रवास करताना अनोळखीच लेडीज वगैरे असेल, आपण अशा ठिकाणी बसतो तर मुद्दामच आपल्याला कोणी खायला देत असेल किंवा खाण्यासाठी आग्रह करत असेल, आपल्याला काहीतरी ओळख सांगून ओळख काढून काहीतरी विचित्रपणा करत असेल तर आपण त्यावेळेस आपण खायचं नाही आहे. कारण असाही प्रसंग एक मला माहीत झाला की एका ठिकाणी असं बसमध्ये शेजारी दोन महिला बसल्या आणि त्यांनी काही बोलता बोलता खूप प्रवास थोडा जास्त असल्यामुळे गप्पा वगैरे मारल्या आणि शेजारी बसलेल्या महिलेने तिला काहीतरी खायला दिलं आणि खाल्ल्यानंतर तिला गुंगी आली, ती चक्कर येऊन पडली. तर नंतर तिला सांगितलं का मी माझे नातेवाईक आहे, बस थांबवा इथे, आमची गाडी बोलवली आहे, असं करून त्या महिलेला उतरून दिलं. तर अशा काही घटना घडू नये म्हणून आपण अनोळखी ठिकाणी काहीच खायचं पण नाही आहे, कोणाकडून काही घ्यायचं पण नाही आहे. आणि खूप आणि असं काही वेळेस आपल्याला अचानक समोर दिसतं आहे कुणी काही लहान मुलांना मदत पाहिजे, महिलेला मदत पाहिजे, तर 112 1098ला आपण कॉल जर केला तर आपल्याला तात्काळ मदत पण मिळते. पण आपण स्वतःहून कुठेही म्हणजे माहीत नसलेल्या ठिकाणी ते सांगताय म्हणून आपण तिथं जायचं नाही आहे, याची काळजी घ्यायची आहे. कारण आता नाशिक, मी एक बातमी बघितली, नाशिक जिल्ह्यामध्ये 93 मुलं मुली, किशोरवयीन मुलं मुली गायब आहे. तर ते मुलं म्हणजे एकाच महिन्याची ती बातमी आहे. तर असे जर घटना घडत असेल तर निश्चितच काहीतरी प्लॅनिंग असावं असं वाटतं ना. अचानक एवढं गायब नाही होऊ शकत ना, एवढं 93 आकडा खूप मोठा आहे, लहान नाही आहे. तर आपण आपली काळजी घ्यायची, आपल्या शेजाऱ्यांची पण घ्यायची. आणि आपण अंगणवाडीमध्ये जर आपल्या महिला बैठका झाल्या तर या महिला बैठकांमध्ये आपण पण ही माहिती पण सांगू शकतो महिलांना व्यवस्थितपणे. आणि सहज आपण चालता बोलता पण ही माहिती व्यवस्थित देऊ शकतो. कारण आपण गृहभेटी करतो तेव्हाही पण आपण ही असं माहिती देऊ शकतो. तर या गोष्टींमध्ये आपण अशा प्रकारे आपण आपलं स्वतःचं पण रक्षण करू शकतो, आपल्या शेजाऱ्यांचं पण करू शकतो, आपल्या कुटुंबाचं करू शकतो. आणि जे खास करून जे दारावर विकण्यासाठी येतात तर ते लोक म्हणजे काहीतरी घ्या वस्तू वगैरे देण्याच्या ह्याच्या त्याच्यामध्ये, तर ते आपल्याबरोबर काही वाईट घडणार नाही ना. त्यांच्या पण जास्त आहारी जाऊन खूप आपल्या घरी कोणी नाही आहे, आपण एकटंच आहे किंवा आपल्या आसपास आजूबाजूला कोणी नाही आहे, तर अशा वेळेस आपण ते घेणं पण टाळलं पाहिजे. कारण कोण कशा रूपात येईल, कोण काय कोणत्या वेशात येईल, आपल्याबरोबर काय घडेल हे सांगता येत नाही. तर आपण या या गोष्टींमध्ये आपण खूप काळजी घेतली पाहिजे. आपली आपली महिला म्हणून आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे. आपल्याकडे किशोरवयीन मुली आहे, त्यांना पण व्यवस्थित माहिती दिली पाहिजे. आपल्याकडं ज्या महिला आहे त्या घरकामामध्ये वगैरे इतक्या बसलेल्या म्हणजे फसलेल्या असतात, तर त्यांना काही गोष्टी माहीत पण नसतात. आपण त्यांना पण जागरूक केलं पाहिजे. कारण समाजामध्ये जे काही गोष्टी घडत आहेत त्या इतक्या विचित्र आहे का ऐकूनच म्हणजे माणूस थक्क होऊन जातं. का असं कसं घडलं, आपण नंतर विचार करू शकतो, पण आधीच जर सावध राहिलं तर अनोळखी कोणी असो, मुलगा बाळ असो, छोटं मुलगा असो, महिला असो, त्यांच्यापासून सावध झालं पाहिजे. कारण आपण आता व्हॉट्सअप ग्रुपला वगैरे इकडे इतके इतके फोटो वगैरे पाहतो का ह्या म्हणजे बऱ्याचशा फ्रॉड महिला दिसतात त्याच्यामध्ये. म्हणजे महिला दिसल्यानंतर आपण असं वाटतं का काही नाही महिलाचे, पण आपण तिथं पण आपण तिथं तिथं आपल्या म्हणजे आपल्या बुद्धीचा वापर करूनच आपण त्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, त्यावर म्हणजे एक मार्ग काढला पाहिजे. स्वतःहून आपण काही जाळ्यात अडकणार नाही ना, आपल्या महिला अडकणार नाही ना, यासाठी आपण त्यांना जागरूक करून त्यांना ही माहिती त्यांना दिली पाहिजे. आणि आपण अंगणवाडी सेविका म्हणून आपली एक जबाबदारी आहे. आपण आपल्या एरियामध्ये आपण जिथं काम करतो आहे तिथं पण माहिती दिली पाहिजे, आपल्या घरच्यांना पण दिली पाहिजे. आणि स्वतःची व आपल्या परिवाराची काळजी घेतली पाहिजे, आपल्या शेजाऱ्यांची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.